आता थकलेलो आहे. आता आम्हाला विकासाची कामं सिंधुदुर्गामध्ये काय करायची आहेत त्याच्यावर आज आम्ही दिवसभर चर्चा केली आणि म्हणून मी स्पष्टपणानं सांगितलं की जे सिंधुदुर्गचं चित्र आहे, राणेसाहेबांना अभिप्रेत असलेला विकास हा राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली झाला. त्याच पद्धतीनं आता सिंधुदुर्गवासियांच्या निलेशजींकडनं अपेक्षा आहे आणि ते त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे पूर्ण करतोय. हा संदेश देणाऱ्या ह्या चारही निवडणुका आहेत आणि त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी होतो.
पहिल्या दिवशी आपण जे उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदाचे, त्यांनी पहिल्याच दिवशी सर्वपक्षीय साथ घातली होती. मात्र UBT कुठेतरी या ठिकाणी मागे पडलेली पाहायला मिळते, असं कारण आपण काय?
आता हे तुम्हीच सांगितलं तर बरं झालं ना, त्याच्यामुळे युती असण्याचा प्रश्नच येत नाही. शहर विकास आघाडी आहे, त्याच्यावर शिक्कामोर्तब तुम्हीच केला, आम्ही सुटलो त्या संकटात.
साहेब, कणकवली शहरामध्ये बोगस मतदारांचा मुद्दा उपस्थित झाला आहे. भाजपाचे उमेदवार जे आहेत नलावडे यांच्या संदर्भात निलेश राणे यांनी मुद्दा मांडला.
नाही, मी दोन महत्त्वाच्या गोष्टी याच्यामध्ये सांगतो की एका घरामध्ये 169 मतं कशी असू शकतात त्याचा शोधच घेणं गरजेचं आहे प्रभागामध्ये.
प्रभागामध्ये.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की मालवणचा जो एक प्रकार घडलेला आहे की मराठा समाजाच्या व्यक्तीनं अचानक ओबीसी समाजाचा दाखला घेतला आहे, हा तर जिल्ह्यातल्या मराठा समाजाचा पण अपमान आहे आणि ओबीसी समाजाचा देखील अपमान आहे. आणि स्वतः निवडून येण्यासाठी बोगस नोंदणी करायची हे देखील योग्य नाही आणि त्याचा तपास करावा ही निलेशजींची मागणी आहे.
त्याच संदर्भात माजी आमदार वैभव नाईक यांच्या घरावर सुद्धा बोगस मतदार नोंदणी झाल्याचा आरोप भाजपकडून तक्रार केली गेली.
मी माझं म्हणणं असं आहे की ज्यांच्या ज्यांच्यावर हे आरोप झाले त्यांच्या त्यांच्याकडची चौकशी केली तरी काही फरक पडत नाही. शेवटी लोकशाहीच्या मार्गाने निवडणुका आम्हाला लढवायच्या आहेत. म्हणूनच मी सांगितलं की पालकमंत्र्यांना किंवा प्रदेशाध्यक्षांना असं टार्गेट करून आम्ही इथं काय आलेलो आहे आणि कुठच्याही एका व्यक्तीच्या विरोधात सगळ्यांनी एकत्र व्हावं यासाठी आघाडी झालेली नाही, तर विकास करण्यासाठी झालेला आहे आणि विकासाचा मुद्दा घेऊनच आम्ही पुढे जाऊ. भविष्यामध्ये विकास आघाडी निवडून आल्यानंतर देखील आम्ही पालकमंत्र्यांकडेच विकास निधी मागायला जाणार आहोत.
याचबरोबर संदेश पारकर यांनी जो आज आता तुम्ही सांगितलं की राजीनामा दिला, तर संदेश पारकर हे भविष्यात शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत का?
आधी त्यांना नगराध्यक्ष होऊ दे, ते शहर विकास आघाडीचे आहेत, नंतर ते काय करणार आहेत त्याच्यावर त्यांची एक मुलाखत आम्ही मोठी घेऊ, नंतर ठरवू. पण सध्या कुठच्याही पक्षाचा बॅनर नसलेली ही आघाडी आहे. आणि तुम्हाला कदाचित जर माहिती नसेल तर अजून एक सांगतो की याच्यामध्ये अदृश्य भाजपाचे देखील हात आहेत, त्याच्यामुळं आम्ही कोणाच्या विरोधात एकत्र झालो अशातला भाग नाही. शेवटी ही प्रोसेस आहे आणि त्या प्रोसेसमध्ये प्रचाराला आम्ही आलेलो आहोत.
पहिल्याच प्रचार सभेत निलेश राणे असं म्हणाले होते की मी आहे, अजून कोणाची गरज आहे. मात्र पुन्हा एकदा आपण देखील आलात, इथून पुढे अजून कोणी वरिष्ठ असणार आहेत का?
एक लक्षात घ्या, निलेश जना किंवा इथल्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना माझ्यासारख्या कार्यकर्त्याची खरोखरच आवश्यकता नाही. मी सिंधुदुर्गामध्ये ज्यावेळी मालवणला पहिल्यांदा आलो त्यावेळी देखील हेच वाक्य सांगितलं की ज्या नियोजन पद्धतीनं निलेशजींच्या नेतृत्वाखाली प्रचार होतोय तसा प्रचार शिकण्यासाठी आणि तो माझ्याकडे करण्यासाठी मी इथं आलेलो आहे. त्याच्यामुळं आपण कोणीही आमच्या दोघांमध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला तरी तो होणार नाही.
नाही, एक या नाही नाही, एक मिनिट, याच्यावर मी स्पष्टीकरण देतो.
तुम्हाला करेक्शन तुमचं करून देतो. तुम्ही हे वाक्य जे तुम्ही उदयजींना विचारलं, हे मी कुठे बोललो, कुठल्या सभेमध्ये बोललो, वर्ड टू वर्ड मला सांगा, मी असं बोललो कुठे? माझं म्हणणं असं होतं, मी इकडे आज आलेलो आहे, मी सुरुवात केलेली आहे. तुम्हाला जे हवे असतील ते आम्ही सगळे जी काही नावं आहेत आम्ही तुम्हाला नंतर कळवू. जे कोण प्रचाराला येणार आहेत ही नावं आम्ही तुम्हाला नंतर कळवू, असं सगळ्यांना मी त्या दिवशी सांगितलं आहे. मी आलोय आता कशाला कोण हवं आहे असं अजिबात बरोबर नाही. असं मी कुठे बोललो एवढं तुम्ही दाखवावं, एवढंच माझं म्हणणं आहे.
चला.